Medical, तो तो मेडिकल उघळमुगल्या डॉक्टरच्या दवाखान्यात जर गेलात तर उघडमुगले डॉक्टर सांगता एखाद्या मेडिकलमध्ये जागोबार कधी येतं जाऊन मेडिकल घ्यायचं मेडिकल मध्ये औषध घ्यायला जायचं नाही पैसे ज्याला ज्याला होतील त्यानं त्यांना जर दिला त्याच्या कार्यक्रमाला कुणीही हजर राहणार नाही बाप असला तरी त्याच्या कार्यक्रमाला हजर राहणार नाही आणि ते सत्तेच्या कामाला जेवढे पण वसून ते सत्तेच्या कामाला आणि सत्ता आपल्या गावामध्ये सत्ता करतो त्या सत्तेमध्ये एकही मराठ्याचा मारा दिसला नाही पाहिजे नाराज पूर्ण काढला पाहिजे मान्य कसा आहे कुणी प्यायचं नाही चे आजार प्यायला गेला तरी चार किलाचं पाणी प्यायचे पण एक दोघांच्या हातात घेतला पाहिजे डबल करून ते आधी चे सांगायचा चेबल ठेवला की पुढे दुसरा गेला सांगायचा दोन हजार रुपये मिळेल दोन हजार डबऱ्यावर सुद्धा पुढे घ्यायच्या राहणाराच्या हिंदू गावातून न्यायच्या गावातल्या はい。<Okay. S 2> <laughs>